तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे. म्हणजे तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या नवीन अशा एक व्हिडिओमध्ये. आणि आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजे 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिन. तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. So I hope so तुम्ही सगळं खूप छान असाल, मस्त असाल, मजेत असाल आणि असायलाच पाहिजे. पण छान आहे, पण निर्वी थोडी डल आहे, ठीक आहे, असू द्या. पण आता आपण जाणार आहोत बाहेर रोडवरती आणि कार्यक्रम अटेंड करणार आहोत. दरवर्षी आणि सालाबादप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554च्या अंतर्गत पंचशील महिला मंडळ आणि तिथले सगळे कार्यकारिणी मंडळ जे असतं ते आपण सर्वजण सालोबादप्रमाणे आता गेले कित्येक वर्ष या सगळ्या गोष्टी, म्हणजे नाही नाही म्हणता तुम्हाला सांगते मी 32-33 वर्षापासून आपण हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे करतच असतो. आणि त्यानिमित्ताने आता आपण जातोय आणि पाऊस तर इतका आहे ना, भन्नाट पाऊस आहे, त्याच्यामुळे समज नाही, त्याच्यामुळे मी साडी काय वेअर केली नाही, म्हणलं जाऊ दे ड्रेसच असावा. आणि निर्वीची पण तब्येत खराब होती आणि त्याच्यामुळे तिला पण घेऊन चालले. चला तर मग जाऊया बाहेर, काय चाललंय कसं आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला बाय. गाणी वाजत होती, त्याच्या कारणास्तव मी थोडासा माझा व्हॉइस ओव्हर देऊन मी इकडे शूट केलेला आहे, नाहीतर कॉपीराईट क्लेम आहे, त्याच्यामुळे थोडी भीती पण असते, कारण की एवढा छान असा व्हिडिओ शूट केल्यानंतर तो व्हिडिओ पाण्यात जाण्यापेक्षा तत्पूर्वी म्हटलं आपण ह्या सगळ्या गोष्टी करून घेऊया. आणि बॅनर आपला दर सालाबादप्रमाणे नवीनच लागला जातो. त्यानंतर इकडे पण आहे, पाऊस बारीक बारीक आहे, त्याच्यामुळे आम्ही आडोशाला उभे होतो.
निर्वी, निर्वी.
निर्वीच्या तोंडावर फेसवर तुम्हाला दिसत असेल, ती तब्येत ठीक नाही आहे, तरी पण सकाळी लवकर उठली. इकडे सगळे आलो आहोत आम्ही. आणि इकडे बघाल तर रिमझिम रिमझिम असा पाऊस आहे आणि दरवर्षी हा पाऊस पडतच असतो, पण त्यानंतर इतका जोरात आणि मोठ्या मोठ्याने पाऊस पडायला लागला की विचारायची सोयच नाही. आणि इकडे मी आपली इंट्रोडक्शन देते. इकडे बघा सगळेजण जमले, पण उपस्थिती थोडीशी कमी होती, कारण की माहिती आहे 9च्या नंतरच झेंडावंदन आपल्या एरियामध्ये होणार आहे, ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी. आणि आहे जय भीम स्तंभ आणि वरती आपला आहे झेंडा.
गाईज, किती मोठा पाऊस आला.
आणि इकडे गणपतीची तयारी चालू आहे इथे मंडपामध्ये, त्याचं ते केलेलं आहे स्टेज वगैरे बांधण्याचं काम चालू आहे. तिथं आडोशाने नशीब तेवढं तरी बांधलेलं आहे, म्हणून एवढी सगळी पब्लिक तिथे जाऊन थांबलेली होती आणि आम्ही साहेबांची वाट बघत होतो. नंतर साहेब म्हणाल तर आमचे लाडके नगरसेवक आणि नगरसेविका हे आहेत आमचे अनिल दादा, मस्तपैकी फ्लॅग झुकवला आहे त्यांनी. आणि तिकडे बाजूला आहे सम्यक विचार संघाचे उपाध्यक्ष आपले अभिजित साळवे साहेब. आणि त्यानंतर आमचा महिला मंडळ वर्ग हा नेहमीच उपस्थित असतो आणि बघा इथे छत्र्या वगैरे घेऊन सगळे पद्धतशीरपणे उभे आहेत. आणि त्यानंतर वाट बघतोय आम्ही साहेबांची की कधी येतात आणि कधी आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतोय. तर अशा प्रकारे आम्ही इकडे सगळेजण उपस्थित होतो. आणि हे जे ऑरेंज आणि ग्रीन कलरच्या ज्या छत्र्या आहेत त्या साहेबांनीच डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहे.
ये नीरू, ये इकडे ये, आपल्या इथंच येतात, ये लवकर.
दरवर्षी पावसाळ्याच्या निमित्ताने का होईना साहेब हे छोटे मोठे कार्यक्रम हे आपल्या
खाली हळूच उतर.
हॅलो
विभागामध्ये, विभाग हा आमचा परिवार आहे असं त्यांचं नेहमीच म्हणणं आहे. तुम्हाला त्यांच्या भाषणातून किंवा आजच्या शुभेच्छांमधून समजून येईलच की प्रभागाला, विभागाला ते आपलं एक कुटुंब मानतात, एक परिवार मानतात.
आता काय करू मग? पावसाला पण आजच आलाय वजन.
ठीक आहे. तर
हॅलो.
सो सगळ्यांना आज 15 ऑगस्टच्या सर्वांना
सगळेजण इथे उपस्थित होते, सगळे छत्र्या घेऊन आणि पावसाची भर
या ठिकाणी
मंगलमय शुभेच्छा.
इतकी वाढली होती ना की विचारून सोयच नाही.
बोधजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554, पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ, बाल
इथे दादा अनाउन्समेंट करतोय तर आपण तेच ऐकूया आणि त्यानंतर तुम्हाला समजेलच कशा प्रकारे आणि कसा आपला झेंडावंदन
तो नाही इकडे.
विकास समिती या चारही संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी
हा कार्यक्रम साहेब करतो. आणि त्यानंतर सर्वजण एकत्र येऊन असे उभे होते.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी संपन्न होत आहे.
सगळे शुभ्र पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून आलेले होते.
आणि या सदर कार्यक्रमाला उपस्थित बोधजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554चे अध्यक्ष आदरणीय विनायक सावे साहेब, त्यांचा समावेश संपूर्ण कार्यकारिणी सभासद, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आशाताई मोहिते मॅडम त्यांच्या समावेश संपूर्ण कार्यकारिणी सभासद, त्याचप्रमाणे सम्यक विचार संघ, बाल विकास समिती या दोन्ही संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी सभासद, या ठिकाणी आता आगमन झालेले आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी सभापती आदरणीय अनंत सुतार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या प्रभाग क्रमांक 10च्या
आणि आज होस्टिंगचा जो का हे दिलेला आहे ते आमचे आमचे अनिल दादा आहेत, अनिल साबळे. तर ते आज होस्टिंग करतात. मी त्यांचा दादाचा गैरहजर होता. त्यानंतर सगळेजण उपस्थित आहेत, साहेब देखील आलेले आहेत आणि फोटोशूट. तर नेहमीच्याप्रमाणे आमचा विश्वजित दादा हा फोटोशूट करतच असतो. आणि त्यानंतर बघूया आपण कोणाकोणाची कशा प्रकारे वाट बघतोय ते. त्यानंतर आमच्या शशिकला मॅडम देखील उपस्थित होत्या. त्यानंतर महिला महिला देखील आलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही स्तंभाला हे करत आहोत, स्तंभाला पूजन करण्यासाठी आलेलो आहोत.
हा
माजी नगरसेविका सौ
इथे पाठीमागं सगळे व्हिडिओ
कोणी
भगवती
करत होते, कारण की पावसाची
थांब, झालं आता, हे झालं की
शशिकलाताई
भीती आणि
करतो.
सुतार मॅडम आणि यांच्या समावेश संपूर्ण त्यांचे सहकारी या सर्वांचं शाखेच्या वतीनं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
त्याच्यामुळे लांबच होते. आणि त्यानंतर पहिल्या 5 जणांनी स्तंभाला पूजन केल्यानंतर इकडे सगळेजण साहेबांना पूजन हे करणार आहेत, ओवाळणार आहेत.
या ठिकाणी
तर अशाच प्रकारे आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आणि बघू शकता इथे सर्वजण हा स्तंभ हे केलेला आहे, जयभीम स्तंभ म्हणतो आपण.
79वा स्वातंत्र्य संपन्न होत असता या स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या संपूर्ण जे जे महापुरुष झाले त्यांनी आपलं आत्मबलिदान केलं, या सर्व महापुरुषांना प्रथमतः मी त्रिवार अभिवादन करतो.
आणि त्यानंतर सगळं उपस्थित असतात सालाबादप्रमाणे. महिलांची उपस्थिती जास्त असते. आणि दोन्ही कार्यक्रमात 26 जानेवारी असू दे किंवा 15 ऑगस्ट असू दे, हा नेहमी आपण बाहेर सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा साजरा होतो.
या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात करत असता मी प्रथमतः आमच्या शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान विनायकजी सुदाम सावे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा आयुष्यमती आशाताई मोहिते मॅडम या दोघांना विनंती करतो की आपण जय भीम स्तंभाला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
आणि त्यानंतर सर्वांचे अनाउन्समेंट केल्यानंतर सर्वांनी पुष्पहार पुष्प अर्पण करण्यासाठी आलेले दादांनी सर्वांना विनंती देखील केलेली आहे की तुम्ही या कसं आणि कशा प्रकारे ते. इकडे निर्वी पण आले, निर्वी खाली उभे राहिले.
आई पप्पा तिथे उभी राहा ना.
त्यानंतर आमचा दादू छत्री घेऊन पद्धतशीररित्या आलेला आहे पप्पांच्या वतीने, कारण की त्याला ना असा पाऊस आणि चिकचिक आवडत नाही, नाहीतर मग तो उभाच घ्या, मला उभं राहून घ्या असं नेहमीच म्हणत असतो.
इथून उठतं थोडं पाणी नाही, परत वापरलं.
आणि इकडे हार घालण्यासाठी स्तंभाला आपल्या पंचशील महिला मंडळ, त्याचप्रमाणे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554चे अध्यक्ष असे दोन्ही अध्यक्ष जे आहेत पंचशील महिला मंडळाचे आणि शाखेचे, असे दोघांनी देखील स्तंभाला, जयभीम स्तंभाला हार अर्पण केलेला आहे.
आरू दिदी आता गेले, आपली दिदी आहे की नाही माहिती नाही. हा हा, भिजणारच आता मग काय.
आणि म्हणजे पावसामध्येच हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. आणि हार अर्पण केल्यानंतर साहेबांची देखील ओवाळणी केलेली आहे त्या लोकांनी, तिघी चौघी पाच जणांनी मिळून. आणि त्यानंतर इथे देखील कार्यक्रम आमचा सुरू चाललेला होता आणि सगळेजण वाट बघत होते की कधी होते, काय होते ते.
या ठिकाणी आमच्या शाखेचे माजी सरचिटणीस आदरणीय
आणि सर्वच जण हे केलं.
सुनीलजी गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की आपण मेणबत्ती प्रज्वलित करायचे.
तरी देखील एवढ्या पावसामध्ये सर्वांची उपस्थिती ही होतीच होती आणि आलेले होते खूपच. त्यानंतर सुनील दादाला पण बोलतात, पण सुनील दादा काही गेला नाही. त्यानंतर आपल्या ध्वजाचं हे करण्यासाठी, ध्वजाला हे करण्यासाठी सुनील दादाने पुष्पहार अर्पण करण्यासाठी साहेबांना सांगितलेलं आहे.
या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपल्या प्रभाग क्रमांक 10चे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी सभापती आदरणीय आनंदजी सुता साहेब मी यांना विनंती करतो की आपण राष्ट्रीय ध्वजास पुष्पहार अर्पण करायचा आहे.
साहेब असेल जातील किंवा मॅडम जातात बघूया कोण करतंय तर, कारण की पाऊस भरपूर होता. त्यानंतर मॅडम देखील होत्या, मॅडम देखील छत्री आणलेली आहे आणि साहेबांच्या हस्ते ध्वजाचं हे होते, पूजन होतं आहे.
नाही, हिला बरं नाही वाटत आहे, पण छत्री नाही माझ्याकडे.
तर साहेब पण तयारीतच होते. आणि त्यानंतर ह्या दोघा बहीण भावंड आपल्या एका छत्रीमध्ये होते. निर्वी आणि याच्यामध्ये फक्त 1-2 दिवसांचाच फरक आहे, दोघं पण एकमेकांना सांभाळून घेतात.
शाखेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय संतोषजी तांबे साहेब यांना देखील विनंती करतो आपण ध्वजास पुष्प अर्पण करायचे आहे.
त्यानंतर आमचे माजी अध्यक्ष जे आहेत ते ध्वजाला पुष्प अर्पण करत आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर संतोष दादा आलेले आहेत, त्यांनी देखील पुष्प अर्पण केलेले आहे.
साहेबांच्या समवेत आलेले त्यांचे सहकारी आदरणीय बाबूलालजी कुरेशी साहेब यांना देखील विनंती करतो की आपण राष्ट्रीय ध्वजास पुष्प अर्पण करायचे.
त्यानंतर इथे ताट वगैरे ठेवलेलं आहे. तर इथे मेणबत्ती आणि अगरबत्ती लावून काहीच अर्थ नव्हता, because कारण की पाऊसच एवढा होता तर तिथे मेणबत्ती काय राहत नव्हती. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना पावसाची एवढी मोठी उपस्थिती होती. त्यानंतर बाबूलालजी नाव नमस्कार केल्यानंतर ते देखील आलेले आहेत.
आदरणीय राजू माजी नगरसेविका सौभाग्यवती शशिकलाताई आनंद सुतार मॅडम हे राष्ट्रीय ध्वज फडकवतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि त्यानंतर ध्वजाला हे करण्यासाठी आता आपण सगळेजण इथं उभे राहणार आहोत. ध्वजवंदन म्हणजे ध्वज फडकवण्यासाठी आता आपण बोलवणार आहोत आपल्या शशिकला सुतार मॅडमच्या वतीने आपले विनायक सावेदादा हे ध्वजारोहण करणार आहे.
या ठिकाणी साहेबांनी मॅडमच्या वतीने आमच्या शाखेचे अध्यक्ष आदरणीय विनायकजी सावे साहेब यांना मान दिलेला आहे. तर मी आदरणीय विनायक सावे साहेब यांना विनंती करतो की आपण राष्ट्रीय ध्वज फडकवायचा आहे.
त्यांनी त्यांच्या वतीने त्यांना सांगितलेलं आहे. तर विनायक सावे दादा गेलेले आहे ध्वज फडकवण्यासाठी आणि विश्वजित दादांनी ते देखील करून दिलेले आहे.
सर्वांनी टाळ्या स्वागत करायचं.
आणि इथे तुम्हाला दिसत आहेत की छत्र सगळ्यांनी सलामी केलेली आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यानंतर आपलं राष्ट्रीय हे देखील होणार आहे. आणि छान असा तिरंगा आपला मस्तपैकी सुंदर अशा याच्यामध्ये फडकणार आहे आणि त्याची घाट देखील बांधलेली आहे.
सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहायचं आहे. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
आणि चला आता हा कार्यक्रम अशा रीतीने आपण हे केलेला आहे. त्यानंतर सर्वांनी ध्वजाला सलामी दिल्यानंतर जनगण मन हे सगळेजण म्हणून एका तालासुरामध्ये ते झालेलं आहे.
एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
पण मी ते काही फुल हे केलेलं नाही, कारण की मी देखील ध्वजाला वगैरे देऊन केलेलं आहे.
इकडचं झेंडावंदन झालंय आता. आता आपण इकडे आलेलो आहे. तर
हा पूर्ण मेन ग्राउंड हा पूर्ण भरलेला होता. सर्वांची एकत्रितरित्या उपस्थिती होती. महिला वर्ग, पुरुष मंडळी, त्याचप्रमाणे लहान थोर सगळे इथे एकत्रितरित्या आम्ही एकत्र येऊन हा ध्वजारोहणचा कार्यक्रम करत असतो. कारण की एरिया 2 आहे, एक समतानगरमध्ये जिथला आता ध्वजारोहण राहिलेला आहे, हा म्हणजे ऐरोली नाका आणि सगळ्यात हावरी म्हणजे आपली गंगा.
या ठिकाणी ऐरोली नाका येथे देखील 79वा राष्ट्रीय स्वतंत्र दिन
तिथे देखील फोटो देखील पद्धतशीररित्या आपण क्लिक केलेले आहे. आणि त्यानंतर आता आपण बघू शकतो इकडे आपल्या आहेत गीता शेट्टी मॅडम यांनी स्तंभाची पूजा केलेली आहे.
साहेब यांना देखील विनंती करतो की आपण ध्वजासमोर श्रीफळ वाढायचं आहे.
ठीक आहे. आणि त्यानंतर ह्या साहेबांना, शेख साहेबांना श्रीफळ म्हणजे नारळ फोडण्यासाठी सांगितलेलं आहे, त्यांनी देखील फोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर सर्वजणांनी येऊन
सुता साहेब, त्याचप्रमाणे सुतार मॅडम दोघेही ध्वजास पुष्प अर्पण करतील अशी मी विनंती करतो. या ठिकाणी साहेबांचा मान देऊन आदरणीय अशोक मंजा साहेब हे ध्वजारोहण करतील अशी मी विनंती करतो. सौभाग्यवती शशिकला सुतार मॅडम हे ध्वजारोहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रभागाच्या माजी नगरसेविका सौभाग्यवती शशिकला सुतार मॅडम ध्वजारोहण करता, सर्वांनी टाळ्या त्यांना स्वागत करते. भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. आनंदजी सुद्धा साहेब, आपणास या स्वतंत्र निमित्त शुभेच्छा आहे. सर्वांनी शांतता ऐकायचे आहेत. आदरणीय अनंतजी सुद्धा साहेब.
कुठे चालले ते लोक?
हॅलो.
चॉकलेट चष्मा दाखवला, डोले चांगले दिसते, मग चष्मा भारी आहे म्हणतो. बरं, चष्मा भारी आहे का तुला चांगले दिसते ते सांग. तर चष्मा राहू दे बाजूला, तुला दिसते का मी सांग मला कुठले कपडे घातले तेव्हा त्याला दिसते. मला समजलं साहेब, पूर्वी अपुरं दिसायचं, कमी दिसायचं, आता जवळून पण दिसतं, आता लांबचं पण दिसतंय. म्हणजे सांगायचं आता एक रुपया खर्च नाही, पण डोळ्यांच्या ऑपरेशनला जाऊ नका तुम्ही. कुठलीही बिमारी असो, परमेश्वर तुम्हाला कोणालाही आजार पण देऊ नये, माझी प्रार्थना आहे परमेश्वरा. पण कोणाचाही काही आजार असला तुम्ही असं नका समजू का आपलं आपण आपण समता नगरात राहतो, मग माझा बाबा कोल्हापूरला राहतो, सोलापूर, काही हरकत नाही, त्यांनी रेशनिंग कार्ड घेऊन येत. तुम्हाला कोणा सगळी सवलत आहे, फक्त ओपीडीला जा, चेक करा, काही बिमारी असो. आता बिमारीची नावं घेत नाही मी. तुमचा 10 लाख खर्च असो, 15 लाख खर्च असो, तर 25 लाख खर्च असो, तुम्हाला 25 पैसे पण खर्च देणार नाही मी. 25 पैसे तुम्हाला खर्च होणार नाही. फक्त जा, तपासा आणि डॉक्टर सांगेल आता तुम्ही चेकअपला तिकडे या, 2-5 दिवस तुमची तिथे चेकअप होईल, म्हणजे काय काय असतं चेकअप ते. आणि मग तुमचं ठरलं बाबा, तुम्हाला सांगेल डॉक्टर आता ऑपरेशन करावंच लागेल, डॉक्टर सांगेल, मग ते तुम्ही ठरवायचं आहे करायचे की नाही. आणि करायचं तर ठरलं, पण डॉक्टर सांगेल कधी करायचं आणि कुठल्या दिवशी करायचं, आदल्या दिवशी काय दवा चालेल तोपर्यंत दवा तुम्हाला ते DY पाटीलच देईल. DY Patil देण्याकरता आपली ती OPD म्हणजे आठवड्याचा औषध संपले की लगेच पुढच्या शनिवारी जायचं OPDला, ते OPDला औषध घेऊन टाकायचं.
एकच आठवडा चालू केलं मी, एकच आठवडा झाला, एकदाच केलं. तुम्हाला सांगू, 3 डॉक्टरचे मला फोन आले ऐरोलीतून आणि एक मेडिकलवाल्याचा फोन आला. का म्हणतो तुतार साहेब तुम्ही आमच्यावर अन्याय करता? मी म्हटलं मला मला मी तर कोणा अन्याय नाही, तुझा काय अन्याय झाला डॉक्टर? नाही म्हणतो तुम्ही ते काय ते OPD चालू केलं. मग काय झालं, चांगलं झालं ना, लोकांच्या सेवेसाठी केलं. नाही पण त्यांची सेवा केली, पण आमचं काय? अरे वा, मी म्हटलं क्या बात आहे. हो झालं, मी चुकलो माझं, सॉरी हा डॉक्टर, तुमचे एकट्याचं बघायला पाहिजे, मी मूर्ख माणूस आहे, मी हजारो लोकांचा विचार करतो. हां तुमचं ते दवाखान्यात पेशंट कमी आले असतील ना, सॉरी बोला. नाही तसं काय नाही ना, तसं काय नाही, तर फोन ठेवा बोला. आता म्हणजे लोक बघा आपलं भलं झालं पाहिजे, बाडमध्ये गेलं ते राहणार नाही. हा माझा आजच्या स्वातंत्र्य दिवशी मला सांगतो, गणपतीच्या मंदिरात राहून सुद्धा मी उभं राहून सांगतो मला की तुम्हाला सारखी माणसं या शहरामध्ये बाबा बरोबर आहे, या सेक्टर म्हणजे ऐरोली सेक्टर एक आहे ना आपल्या सेक्टरचं नाव, ते एक नंबरनच राहणार.
टाळ्या वाजवते.
आता ते किती करोडचं घर आहे जाऊ द्या, त्या बोलायची गोष्ट वेगळी आहे. प्रत्येकाची बकरा, एखाद्याचा बकरा छोटा असतो तो लाखाचा, हजार 2 हजाराचा असतो, मोठा बकरा तर बाबूला 2.5-3 हजाराचा असतो, मला माहिती नाही, सांगतो तुला. आता सोनं झाले 1 लाख रुपये, बाबूराव मटणाचं घेतो 1 किती कसा किलो आहे? 750 किलो. ते आपण पहिला म्हणजे मी बघा, तुम्ही लहान होते तेव्हा माझा बाबा 7 रुपयाला आणायचा, 7 रुपयाला. नाही भांडी घासायची, भांडी घासायला एक दुसरं ठेवायचं आणि आपण 2 पैसे कमायला शिका. भांडी घासायला किती झाले? 4000 रुपये नाही, 2000 रुपये, 3000 रुपये. मग तुम्ही 20,000 15 रुपये कमवा. म्हणजे नवऱ्याचे आलेले 15,000, तुमचे आले 15,000, आणि एखाद्या कामवाली बाईला पण काम पण भेटेल, तिला पण मिळतील 3,000, आणि तुम्ही पण मस्त संडे आले का बाबरामकडून मस्त 2 किलो मटण घ्या ना, का वाटले आठवतं आम्हाला बोलवा. हा अशी माझी आई असो नाही तर भाऊ असो, हे आपण सगळे एक परिवार आहे. आणि परिवारामध्ये कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही, कोणी अमीर नाही आणि कोणी गरीब नाही, आपण सगळे सारखे आहोत. म्हणून आजच्या दिवशी आपण भेटतो. आज आपल्याला स्वातंत्र्य मिळवणं आपण भेटलो. आपल्या सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पुढे भेटण्यासाठी बोलण्यासाठी तुमच्याकडे वेळ मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या पण नाही वाजवत ना.
आणि आपल्या आज तर पूनम शर्माचा वाढदिवस आहे, तिचा वाढदिवस पण आपण गुच्छ आहे का आपल्या? एक गुच्छ आहे का घेऊन घ्या. आणि गुच्छ आहे ना आपल्या गाडी? हां, गुच्छ देऊन मॅडम या, शशिकला सुद्धा मॅडम या.
या इकडे. गुलाबाचं फुल मिळलं पण नशीब लागते. घे मॅडम.
तर सीमा म्हणजे पूनम नाव आहे तिचं. तर पूनमचा वाढदिवस होता, तर वाढदिवस सेलिब्रेट केला साहेबांनी आणि खूप सारे शुभेच्छा दिले आणि इथेच कार्यक्रम समाप्त झाले अशी देखील घोषणा केलेली आहे. त्यानंतर सगळ्यांना चॉकलेट वाटण्यात आले आणि चॉकलेट देण्यात आले आणि साहेब आपले तिथूनच तसे निघणार होते. तर चला तर मग सर्वजण निघाले आहेत जाण्यासाठी. तर सर्वांनी मस्तपैकी आजचा हा कार्यक्रम खूप छान आणि टायमाच्या आतमध्ये 10च्या आतमध्ये समाप्त झालेला आहे. 9:30पर्यंत कार्यक्रम आपला उरकून झालेला आहे आणि प्रत्येकजण इथे उपस्थित राहिल्याबद्दल आणि पुन्हा एकदा 15 ऑगस्टच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आमचे भगवान दादा. चला तर मग बाय.